बडनेरा शहरात गेल्या 2 दिवसांपासून हळूवार सुरू असलेल्या पावसाने बुधवारी दुपारपासूनच चांगलाच वेग घेतलाय. दुपारी अचानक सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे बडनेराकरांना चांगलाच अनुभव आला आहे. एक तासभर धोधो पाऊस कोसळलेल्या काही काळासाठी जनजीवन विस्कळीत झाले होते. दुपारच्या वेळेस अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला. पूर्व विदर्भात पावसाने सध्या थोडी उघडीप दिली असली तरी पश्चिम विदर्भात मात्र पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. कधी रिमझिम तर कधी मुसळधार पाऊस अशी परिस्थिती पश्चिम विदर्भात पाहायला मिळत आहे. या तुलनेत पूर्व विदर्भात पावसाचे प्रमाण संतुलित असल्याचे चित्र आहे. बुधवारी दुपारी बडनेरा परिसरात मेघगर्जनेसह झालेल्या जोरदार पावसामुळे दुपारची दैनंदिन विस्कळीत झाली होती. मात्र एकंदरीतच amravati जिल्ह्यात पावसाची चांगली हजेरी लागली असल्याने शेतकरी वर्ग समाधानी दिसून येत आहे. पेरण्या झालेल्या ठिकाणी आणि न झालेल्या ठिकाणीही या पाण्याची आवश्यकता होती ती पूर्ण झाली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पावसाची ही रिमझिम आणि धोधो स्वरूपाची तीव्रता येत्या 28 जुलैपर्यंत कायम राहणार आहे. त्यामुळे येत्या काळातही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक परिस्थिती राहण्याची शक्यता आहे.